नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मखर सजावटीसाठी शालेय साहित्याचा वापर. अ ब क ड ई या बाराखडीचा वापर करून बनवलेले गणपती बाप्पाचे मखर बच्चे कंपनीसाठी आकर्षक ठरले आहे. बाजारात मिळणारे विविध प्रकारचे मखर खरेदी करण्यात गणेश भक्तांचा कल जास्त असल्याचं दिसून येत आहे. विविध प्रकारच्या म्युझिक लाईट वापरून मखराची शोभा वाढवण्याचा कल भक्तांमध्ये जास्त असल्याचं दिसून येत आहे. अनेक मंडळांनी मंदिराच्या प्रतिकृती बनवून गणेश भक्तांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केल्याचंही दिसून येत आहे. मात्र या सर्वाला चाट देत दिलीप भोपतराव यांनी मराठी व बाराखडीपासून दूर जाणाऱ्या शालेय मुलांना बाराखडीची गोडी लागावी, शालेय साहित्यांची ओळख व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शालेय साहित्याचा वापर करून बनवले मखर बाल गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेत आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकिशोर मलबारी, वाशिंद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.